आणि आता आम्ही आलेलो आहोत Parlorच्या जवळ. शिवात्मजाची बडबड चालूच आहे.
नाही, तोच बसते. कटिंग करते आजी.
तुला नाही चप्पल घालते वर बोटी करतायचं ना जायचं बोट. नाही नाही, मला मोठे पाहिजे.
तुझ्या आवडीचं नाहीये.
पुढं घेऊ icecreamचं. दाखव शिव इकडं.
काय कचरा धुवायचा चालू आहे का?
छान आहे.
अगं तिला मास्क.
आणि इथं शिवात्मजाने घेतलाय कॉर्नेटो आणि चालली रस्त्याने खात. इथं आम्ही पाणीपुरी एन्जॉय केली. शिवात्मजाला पाणीपुरी खायची होती तर. काय करते तू? तुटन ते शिव. गाडी बघ, पळू नको. गाडी येईल बघ.
मला तिकडं कोण कुंभ्याकडं जायचं.
शिवात्मजा icecream खाते. शिवात कशी आहे बाबू icecream? शिव
छान.
शिव इकडे बघ, कशी आहे?
छान.
छान आहे का शिव icecream? हो. शिव इकडे बघ, खाऊन दाखव ना. आणि इथे बघा, आज आमच्या इथे भाजीचे स्टॉल लागलेले आहेत, कारण पुढचा जो मेन रोड आहे तिथे रोडचं काम चालू आहे, त्यामुळं इथं असे स्टॉल लागले आज पहिल्यांदा. तरी या स्टॉलचा टाईम आहे 3 ते 8पर्यंत. अजून तरी कोणीच दिसत नाही आहे. मस्त असं फ्रेश भाजीपाला आहे. आणि ते मस्त असा सनसेट झालेला आहे.
ते शिवात्मजा बोलते कुत्र्यासोबत. काय झालं ग शिव? काय केलं?
काय झालं? काय झालं तुला? काय झालं? काय झालं?
काय ग, काय झालं? काय करतो बुबूजी?
बुबूजी म्हणतो दे ना खाया मला, भूक लई येते ना.
काय खायचं त्याला?
पनीर.
पनीर.
हा.
आणि तुला काय खायचं?
मला लाल मिरच्या लावतो. लाल मिरच्या लावतो.
म्हणजे?
लाल मिरच्या लावतो. हॅलो, काय काय झालं तुला? काय झालं? डान्स करत होता का? कर.
काय म्हणतो बुबूजी?
बुबूजी म्हणतो डान्स करायचा मला, तो डान्स तसा.
येतो का त्याला डान्स करता?
येतो ना.
कसा?
असं करताय.
कोणतं गाणं म्हणतो बुबूजी?
बुबूजी जुती खायचं गाणं म्हणतो.
जुट्टी खाई ती. अजून कोणतं येतं म्हणतो त्याला?
नमिताची.
इल्लुमिनाती. अजून?
हे बोलायला.
हे भोळे शंकरा. अजून?
अजून काहीच नाहीये.
नाही का? ओके.
ओके, छान छान. ते सुद्धा तुला काय? त्या गाडीत बसतो, झोपतो मी त्याची मम्मी घेऊन, नंतर झोपतो त्याची मम्मी घेऊन. काय काय लावून तू देते तू मला काय बोलत देते? काय पण तुझ्या गाडीत मी बोलतच मग झोप आई.
कोणाला झोप आली?
मला.
बोल ना बुबूजी सोबत.
नाही, झोप, मी झोपलो आता.
ओके.
काय?
सबस्क्राईब.
बस, कांता पण करू नको.
डबडी.
काय?
काय म्हणतो बुबू?
बोलतो या बाबा लागलं मला असं म्हणा बुबू मला.
असं बोल ना बुबूजी सोबत तू.
बुबूजी बोलतच मी बोलता.
काय म्हटलं बुबूजी?
बुबूजी म्हणा मला डान्स करायचा आहे
हो का?
असं म्हणतो.
ओके.
बसून देते आता.
ही कोणाची कार आहे?
ही शिवजी.
शिवची आहे का? ओके.